त्याची एवढे एवढे पाय
कुठं दिसत नाही.
तुम्हाला काय मेलं रानात आणलंय, कुठे दिसत नाही. अरे सुंदर अशा हारी, त्याची एवढे एवढे पाय.
हा.
आल्यापासून माझा निलेश जाधव बी बरा दिसला नाही. घाटात कसा लागतो काय?
पोऱ्या बारबाटला असेल.
त्याचा बालबाटला सगळा रे मेला.
ए पण ते घाटात पडले म्हणून मी गप्प नाही बसली.
मग
फिरायला गेले संगमेश्वरच्या खाडीला.
कशाला जीव द्यायला?
एवढ्या लांब कशाला जायचं? इथं ह्या बांधावरनं खाली उडी मारली असतीस ना तर जाग्यावर मेली असती.
अरे मेला फिरायला गेले संगमेश्वरच्या खाडीला आणि मागे येऊन बघते तर काय, आग लागलेली माझ्या चिराग जाधवच्या दाढीला.
हा. काय? बरोबर, ही बमगाडी आणाय गेलेली.
अरे मी तिथे सुद्धा गप्प नाही बसली.
हा.
ठोक्यावर ठोका, ठोक्यावर ठोका, ठोक्यावर ठोक्यावर ठोका.
अरे काय ठोका?
काय काय केलं? तू बाजूला मेला ठोक्यात अडकला तर झाकून मारती.
अरे ठोक्यावर ठोका, ठोक्यावर ठोका, ठोक्यावर ठोक्यावर ठोका.
हा.
पेंड्या मी तुझी मांजर, मी तुझी मांजर आणि परेश जवळच माझा बोका.
हा. करत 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 परे जवरधीचा भोका.
बाबा जाई म्हातारी का
अरे मी इथे सुद्धा गप्प नाही बसली.
हा.
इतिहासाच्या पुस्तकाला घातलं भूगोलाचे कवर.
अगं ये येड्याच्या रताळ्या आणि आलवाच्या फतफद्या.
हे वांग्याच्या भरता एखादा उलट कोणी घातला नव्हता.
अरे एकाच मापाचे असतात, थोडीशी कापून ऍडजस्ट करायची असतात.
अगं मेलीच नाही ती.
काय असेल ती भूगोल केवला मोठा एवढा गोल असतंय आणि इतिहास चपटा असतंय.
अरे इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर आणि दीपक जाधवचं नाव घेते मी हार्दिक गोरवळीची लवर.
हा. बाई, मग तू कोणाची का गव?
अरे कार्यावर करे सात, कार्यावर करे सात, त्यावर ठेवली चांदीची परात.
हा. तुझं काय डोसकं बिस्क फिरलं का काय?
खऱ्यावर भले सात भलं भलाय, त्यावर चांदीची पलाट ठेवली तर कल खाली यायचं लटपाती नाही.
अरे नाही लटपटणार. कार्यावर करे सात, त्यावर ठेवली चांदीची परात.
हा.
चांदीच्या परातीत होते कापे गरे.
का बरके नव्हतंय?
हे बरक नाही, कापे नाही ठेवायचं, बरक ठेवायचं, म्हणजे अशी गिलकन खाली नाही ती.
अरे चांदीच्या परातीत ठेवले कापे गरे, ते संकेत जाधव दिसतात बरे, पण या थेरडीला नादवतील तेव्हा खरे.
हा. अगं थेरड्या, तुला नादवील तरी कोण? एका पाठोपाठ सतरा जणांची नावं घेत ही.
अरे बाबा हे बघा, तुम्ही कोण बी असा, खैरेना माझ्या पोरीला हात लावायचं नाही.
कोलमी. अगं सगळं घालवलं.
ए आम्ही कोलमी नाही, तो आम्हाला ओळखलं नाही,
अरे कसं ओळखणार ना? ओळखणार पालक ना भेट ना गाठ, कसं ओळखणार तुम्हाला मी?
घालवला टाकला.
काय हा हा कोण?
तू याला ओळखली नाही? ह्या चिन्हस्वामी, चिन्हस्वामी, हा मुत्तस्वामी.
काय हा चिन्नू स्वामी आणि हा
काय झालं?
अगं ये थेरडे, माझं नाव मुत्तू स्वामी.
काय त्याला काय त्याला अभिमान? हे थेरडे, माझं नाव मुत्तू स्वामी.
मग अभिमान म्हणजे
हा हा चिन्नू स्वामी, हा
हा.
मुत्तस्वामी वेणुगोपाल आयला.
आणि तू?
कुठच्या नदीतला वयाला तू?
ए, ए.
वया मी येणार नाही.
मग
इक्क बलम दूल बलम तील बलम चिन्नस्वामी मुत्तुस्वामी वेणुगोपाल अय्यर.
हा बरोबर बरोबर. ते आमचे शांताराम जाधव आहेत ना सरन मधले, त्यांच्या गुरांचा शेण काढायला तिघ जण गडी ठेवलेले.
म्हातारीचा हे
अरे वाकड्या, लोणावळा खंडाला, कोल्हापूरच्या पन्हाळा.
हा.
अरे वाकल्या लोणावळा खंडाला कोल्हापूरच्या पन्हाळ्याला टाकीन मुस्काट फोडून.
हा.
अंगावर जाऊ नको, अगोदर चावले चावले ना, चावले अठरा इंजेक्शन घ्यायला लागतील.
ए! छी! नक्की माणूस आहेस का कुत्री आहेस?
ए मी याला चावला तर लांबला तिकडे.
ऐक ऐक. लोणावळा खंडाला, कोल्हापूरचा पन्हाळा, कैरी कोथिंबीर मेथी आला.
हा. हा.
एक दिवशी सर्वांचं भांडण झालं. कशावरून कशावरून?
कशावरून कशावरून?
कशावरून
अरे सुद्धा अगोदर तेव्हा सांगा, नाही तर लावून दिले.
हा, लावून काय तर आधी बोल.
हे बघ, हे बघ, या वाकला आहे ना तर दलल गली.
दुसऱ्याचं दांडू घेईल बघ. कशावरून कशावरून?
तुझ्या आता झाला असलं ना त्याच्यावर तिकडे बांधी पडले पडले तिकडे बाजूला मेलं तरी कशावर.
हा.
पुढे पुढे.
हा.
कशावरून कशावरून? एवढूशा खोबऱ्याच्या तुकड्यावरून. खोबरं म्हणाला माझं झालं लग्न, माझ्या बोटात अंगठी, माझं झालं लग्न, माझ्या बोटात अंगठी, माझ्या समोर आहे सोन्याली अंगठी.
अरे हे!
काय तुला हे म्हातारे कुठला बनवते आणले?
अरे वाकड्या, अरे वाकड्या,
हा तुला पण सोल.
अरे वाकड्या, मग ते रुपये जाधव पाहिजे म्हणजे पाहिजे.
हा. तुला कुठनं आणि देव?
हे बघ, हे बघ, काय काय नकाला बाबू आहे.
अरे वाकड्या, परवाच गेले होते बीच वरती फिरायला, परवाच गेले होते बीच वरती फिरायला.
हा. हा.
बीचचं नाव होतं जुहू.
बीचचं नाव होतं जुहू.
अरे बीचचं नाव होतं जुहू. अरे वाकड्या, चेंगल्या बोले.
आल्या सगळ्या कोकिला आलेल्या आल्या.
हे कोकिला असं नाही, असं काय बीचचं नाव होता तू चांगले बोले.
मग असं?
अरे वाकड्या, मग तर मी आले ना ती बाबा बघते बाबा, मग तर माझ्या डोळा मारतात.
हा. ए!
म्हातारे, तुला केपा लवकर तिकडे बसव.
पाठव.
अरे पेंद्या, ए पेंद्या,
म्हातारी संस्कृतीच्या पोरी.
हा.
तिला काय सांगायचं होतं माहितीये का?
हा.
अरे रुपये जाधवला आवडतं बिस्किट आणि खारी.
हा.
पेंड्या, मला पण ठोस आवडतो.
मेलीस खाणार तो तिच्या पाठीमागे उभी राहा.
म्हातारीला लवकर द्या कुठं ती.
अरे रुपये जाधवला आवडतो बिस्किट आणि खारी, पण त्या बिस्किट आणि खारीपेक्षा चिराग जाधवचं नानकेटच भारी.
हा.
त्यांचा नानके कान्या माझं काय वाईट होत?
हे बघ, आम्ही इथवर तर आलोच आहोत. हा
हा, तुम्हाला आलो होत काली मैना.
काळी दिसते, किती गोरी दिसते बघ.
हा हा हा, कुठं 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 बघू?
शी मेल्याची खस लागल.
दोन टच माय पवित्र बॉली.
Don't touch माय म्हणे पवित्र बॉडी. ह्या पवित्र बॉडीला आठ दिवस तरी पाणी लागलेली नसेल, घाण वास मारतोय, तसलीच बाई आहे म्हणून बाजूला उभी आहे याच्या.
अरे मेला जाडी माहिना आहे ती.
गाडी आहे होय, काली नाही काली मैना तुझी ते चालून होईल कोलो ना जातील मालून.
हा
ही बारकी बारकी पोल तुला टाकतील बोलून ना पिले मालून.
ह्या बारक्या बारक्या पोरांनी जरी टाकला नाही पुरून तरी एकटा रामदास जाधव मला काढील वडून.
रामदास जाधवला वडशील काय तू थेरडे?
जेसीबी वळवाय लागल मोठा वळायला हिला.
ए पेंद्या, आघाडीत बिगाडी युतीत चालली कुस्ती, आघाडीत बिगाडी युतीत चालली कुस्ती.
वा वा लय भारी. हा
आणि हे जरी सगळे माझ्या मागून फिरले ना तरी अक्षय जाधवचीच माझ्या हृदयात आहे वस्ती.
इतका हृदय नाही तर.
समज गळ्यात का घातली ग?
हा
हे ना, अरे हे लटकन,
तेव्हाच त्या बाबूची याच्यावर गेली पटकन लटकन.
अरे लाल मणी तोडले आणि काळे मणी जोडले.
सगळं तोडून टाक आणि वाटोळ लाव.
अरे लाल मणी तोडले आणि काळे मणी जोडले आणि त्या भीमोड्या रुपे जाधव साठी ह्या सरद मधले दहा जण सोडले.
हा तर मगासपासून दिसताय तर
हे म्हातारे, एका पाठोपाठ सगळ्यांची घेत गेली.
ए पेंद्या, पण मगापासून हा मला काय म्हणतोय, मावशे मावशे मावशे, म्हणजे हा माझा भाचा.
मावशी म्हणते तुला.
गेली का ह्याची वाचा? भाचा माझा लय मोठा झाला.
काय
मी बहिणीकडे जायची ना तेव्हा माझा भाचा कसा म्हणायचा, मावची आली मावची आली मावची आली, अच्छा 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 धावत यायचा आणि पाठीमाग केलेली घाण असा काढून खायचा.
एवढी तुझी लाल पागाली होती ना, त्या बाबांकडनं चायाचं पान घेऊन यायचं आणि त्या चायाचं पान असं पाठी झालं की असं पुढे चालून खायचा मी आला.
आली पट्टी दुमगाव नाही ती.
ये म्हातारे, एका पाठोपाठ सगळ्यांची घेत गेली.
काय?
नाव म्हणतोय मी, माझं देखील आता तू घे की.
हा हा, अरे घेते ना. दारासमोर होता गोठा.
हा
काय बैलगाडा प्रेमी आहे मी.
बाई
टक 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 पटलाच बैलगाडा गाडा गाडा, रामदास जाधव झाला येडा.
लय लय आगाव.
अरे दारासमोर होता गोठा, गोठ्यात बैल बांधला जरशा.
हा. जर्शा.
चर्चा मेलात कधी नाही तर बकासूरला बांधायचं.
हो. अरे बाकासूर नाही झाला, घाणेरडा होतो तो. अरे दारासमोर होता गोठा, गोठ्यात बैल बांधला जरशा.
हा.
पेंद्रा मी तुझी आरची आणि तू मेला माझा परशा.
काय म्हणली बघ, ही आलशी आणि तुझा म्हणतो हो दे फडशा.
आता मी तुझं नाव कसं घेतो बघ, चाटून खाण्यासारखा आणि उगलून पिण्यासारखा.
हा ओके.
ए बाबू, तू तांब्या घेऊन बसा कधी उगलल तर बघ. पिंपलाच्या पानाखाली पोपट ठेवलाय झाकून.
आली फटकी तुझ्यावर.
तुला काय पिंपलाच पान भेटलं?
मी पिंपलाच्या ठेवीन नाही तर कशा खाली ठेवीन, तुला काय करायचंय?
बरं ठीक आहे ठीक आहे.
पिंपलाच्या पानाखाली पोपट ठेवलाय झाकून. हे जाडी मचे तुला बघून पोपट माझा गावण्या लागतंय वाकून.
आली फटकी तुझ्यावर नाही की मी आलाच घेणार नाही.
तुझ्या पोपट पण चावटच आहे. हे बघ, आम्ही इथवर आलोच आहोत, कुणी माझ्या पोरींना हात लावायचं नाही. सगळ्या माझ्या पोरी शिक्षणवाल्या आहे.
म्हणजे या सगळ्या तुझ्या पोरी आहेत.
तेव्हा दोला फुटला तिचा लवकर आहे.
अरे बाबा, ती माझी पोरगी थोरली.
ती थोरली.
हा, ती बाजूची पोरगी आहे ना दोन नंबरची, ती मोठी.
हा हा. पण मी काय म्हणतो माहितीये काय, हिच्या वेळेला बियाणं काय उशिरा पेरलं होतं?
हा. अरे बाबा, हलवा बियाण व्हायचं.
हॅलो काय होय?
हे थोरलं दोन नंबरच मोठ, त्याच्या बाजूची जाणती.
हा. मोठ. तिच्या वेळेला काय बगला खाल्लं होतं?
आणि तिच्या वेळेला काय पलवल गल्ला होता
अरे बाबा, एक नंबरची थोरली, दोन नंबरची मोठी, तीन नंबरची जाणती आणि चार नंबरची बडी.
थोरली. हा. हा. अरे हे वाकड्या.
त्या टायमाला वाटतं भूत बघितला नव्हता तेव्हा आता यायला सारखं करताय. या जाणका तिला दाखवायला लागणार आहे बघ.
ही थोरली, ही मोठी, ही जाणती आणि ही बडी.
हा हा, ही जाणती बडी.
आणि ही त्या चौघींची गोडी. बाई केवढ्या चालल मला वाटतंय.
मावशी, आपण मथुरेला जाऊया.
चला चला चला. मथुरे बाजारी कुठे जायचं?
गवळ्यांनो थांबा, हे गोकुळचे दुधणी, हे गोकुळातच राहिले पाहिजे. हे कंसाच्या दरबारी जाता का म्हणे?